च्या पुढच्या भागाला सुरुवात करूयात. आज कोणीही कपल एकत्र बसणार नाहीत, रिद्धीने ठणकावून सांगितलं. तसं काही नजरा खुन्नस देत तिच्याकडे बघतच होत्या, पण तिने खांदे उडवत त्यांना इग्नोर केलं. तशी आधीच सोय केली आहे. पिल्लू आणि स्नेहादी तिकडे बसणार. पाळणा तिकडेच आहे आणि सागर जिजू तुम्ही तिकडे. केतनने अगदी दोन दिशेला दोन हात दाखवतच सांगितलं. मला सुद्धा पिल्लू जवळ बसायचंच आहे. छोट्या पिल्लूजवळ की मोठ्या? माधूने विचारलं आणि तोंडावर हात ठेवून मोठ्याने हसू लागली. माधू! एका सुरात सर्वांचा आवाज आला तसं तिने जीभ दाताखाली घेतली. सागर, तू तिला उत्तर देऊ शकतोस. तुला नक्की कुठल्या पिल्लूजवळ बसायचं आहे ते? कुणालला मिश्किल आवाजात प्रश्न आला तसं सर्वच हसू लागले. कुणाल, तू सुद्धा? सागरने विचारलं. अरे ती मोठी झाली आहे. कॉलेजला जाते ती. कुणालने डोळा मारतच सर्वांना सांगितलं. ओहो, कॉलेज? माधू, तुझा कोणी बाबू शोना पिल्लू आहे का गं? तिला प्रश्न आला त्यावर लगेच तिने गालात हसतच नकार दिला. हिच्यावर लक्ष ठेवायला हवं. कार्तिक नजर बारीक करत बोलला. त्यावर कुणालने होकारार्थी मान हलवली. फक्त तीच नाही, अजून दोघीजणी आहेत. त्याच्यावर सुद्धा लक्ष ठेवायला हवं. तारा आणि रिद्धीकडे बारीक नजर करून प्रथमेश बोलत होता तसं ताराने एक आवंढाच गिळला. डान्स? केतन उभा राहत बोलला तसं सर्वजण तयार झाले आहेत. कायासमोर उभा राहत कार्तिकने हात पुढे करत तिला नजरेनेच डान्सचं विचारलं. कायाने एकदा प्रथमेशकडे बघितलं आणि गालात हसतच त्याच्या हातात हात दिला. प्रथमेशने दोघांना रागाने बघितलं आणि तोंड वाकडं करतच पियाच्या पुढे उभा राहिला. आता कुणालची रागीट नजर त्या दोघांवर होती. एक एक करत सर्व जोड्या मध्ये आल्या होत्या. काया, कार्तिक, प्रथमेश, पिया, कुणाल, स्नेहा, सागर आणि पिल्लू. सर्व मस्ती करत नाचतच होते की माधू, रिद्धी, तारा तिघी उठल्या आणि त्या सर्वांच्या अगदी मध्ये जाऊन हात पकडून उभ्या राहिल्या. बाकीचे कपल डान्समध्ये जी स्टेप करत होते तीच स्टेप त्या तिघी करत होत्या. त्या तिघींना बघून मानव आणि कार्तिकसुद्धा आलेच. हात पकडून गोल करून हिंदी गाण्यावर सर्व नाचत होते. गणा धाव रे मना पाव रे, गणा धाव रे मना पाव रे, तुझ्या प्रेमाचे किती गुण गाऊ रे, तू दर्शन आम्हा सदावरे, गणा धाव रे मना पाव रे. कार्तिकने मध्येच गाणं लावलं तसं बाकी सर्वांनी त्या गाण्याच्या सुरात सूर मिसळवत अगदी बेसूर आवाजात त्या गाण्यावर ताल धरला. हसत खिदळत ते सर्वच कितीतरी वेळ रिपीट मोडवर तेच गाणं लावून नाचत होते. रात्री उशिराच नाचून झाल्यावर झोपण्याची व्यवस्था तिकडेच हॉलमध्ये केली होती. पिल्लूचा पाळणा सर्वांच्या मधोमध ठेवून सर्वच त्याच्याभोवती झोपले होते. आम्ही जसं येताना गुड न्यूज घेऊन आलो तसं लगेच तू न्यूज आणलीस तर तुझे दात पडलेच म्हणून समज.
निघताना कुणालने प्रथमेशला एकट्याला बाजूला देऊन धमकी दिली. पण तो मात्र गालात हसून खाली बघत नकार देत होता. हं, एन्जॉय. त्याने सांगितलं आणि हसतच त्याला मिठी मारत बाजूला झाला. इथूनच काया आणि प्रथमेश फिरायला जाणार होते तर बाकी सर्वच मुंबईला परत जाणार होते. तो आज जाणार आहे. यावेळी मला अजिबात केअरलेसपणा नको आहे. कुणालने ऑफिसला येताच फोनवर सूचना दिल्या होत्या. हो, झिरो सिक्युरिटी हवी. त्याने सांगितलं आणि फोन ठेवून दिला. फोन ठेवल्यावर सुद्धा काही क्षण तो विचारात हरवला होता. पिया, तू ठीक आहेस? नाहीतर आजचा दिवस आराम कर. तिला आत बोलावून त्याने काळजीने विचारलं. मी ठीक आहे. तुम्ही ठीक आहात? तिने काळजीने विचारलं. त्याने मंद हसतच होकार दिला. नक्की ना? तिने पुन्हा विचारलं. काम कर जा. इथे मी तुझा बॉस आहे. त्याने आवाजात जरब आणत सांगितलं तसं ती तोंड वाकडं करतच निघून गेली. तिला जाताना बघून तो गालात हसत होता. राहुल, कम. ती बाहेर जाताच त्याने राहुलला आत बोलावून घेतलं. Yes sir. पिया आजपासून ऑफिसला आली आहे. तिला कामात बिझी ठेव, पण तिच्यावर कामाचा लोड यायला नको. त्याने आवाजात जरब आणत सांगितलं तसं पियाबाबतची राहुलला अजून काही सूचना कुणाल देत होता. इप्पी, तुला माहीत आहे का, मला ना दार्जिलिंगला कधीपासून जायचं होतं. म्हणजे मी दिला तसं बोलले सुद्धा होते. फ्लाईटमध्ये बसल्यावर कायाने फक्त उड्या मारायच्या बाकी ठेवल्या होत्या. तिला असं बघून खुश बघून त्याच्याही चेहऱ्यावर स्माईल आली होती. तिला बघण्यात जो काही क्षण हरवला होता, पण लगेच गंभीर झाला. इथे पण दादाने तुझी विश पूर्ण केली ना? माझी तर त्याला काही पडलेलीच नसते. अगदी बारीक तोंड करून नाराज आवाजात त्याने सांगितलं तसं तिचा आनंद क्षणात ओसरला. तुला कुठे जायचं होतं? तिने शांत बसतच विचारलं. आता काय जाऊ देत. उगाच मानेला झटका देत त्याने दुसऱ्या बाजूला बघितलं. असं काय करतोय सांग ना, आपण उद्या लगेच तिकडे जायला निघू. तिचं ऐकून त्याची एक भुवई उंच झाली होती. पण अजूनही तो दुसऱ्या बाजूला बघत असल्यामुळे तिला काही समजलं नव्हतं. मला अफगाणिस्तानला जायचं होतं. त्याचा एकदम गंभीर आवाज आला. पण त्याने सांगितलेलं डेस्टिनेशन ऐकून ती मात्र रागात त्याच्याकडे बघत होती. कुठे जायचं आहे तुला? त्याच्याकडे बारीक नजर करूनच तिने विचारलं. अफगाणिस्तान. तिकडे जाऊन काय करणार आहेस? तिने चिडून विचारलं. काहीही करेन. मला कुठे जायला आवडू शकतं. त्याने खांदे उडवत सांगितलं. ती रागातच त्याला मारत होती तर तो हसतच चार मार मात्र चुकवत होता. दादाने मला विचारलं होतं कुठे जाणार ते. त्याने गूढ हसतच तिला मिठीत घेतलं आणि सांगितलं. मुद्दाम मला त्रास देतोस ना तू? होय. तुला त्रास देण्याचा हक्क आहे माझा. सो मी तो देणारच. तिच्या केसावर ओठ टेकून त्याने सांगितलं तसं मंद स्मित करत तिने त्याच्या छातीवर डोकं टेकवलं. Love you. ती हळूच पुटपुटली. ओके. तो मंद स्मित करत बोलला तसं ती तिरप्या नजरेने त्याच्याकडे बघू लागली. Love you.
वर हे असं उत्तर देतात? तिने चिडूनच विचारलं. ते उत्तर मी तुला इथे थोडी देणार आहे. त्याने हळूच तिच्या ओठावर ओठ टेकवले आणि चेहरा अगदी नॉर्मल केला. तुला कसं माहिती मला तिकडे जायचं होतं? तिच्या प्रश्नावर त्याने खांदे उडवले तसं तोंड वाकडं करून दाखवतच ती त्याला बिलगली. त्यानेसुद्धा तिला जवळ घेत डोळे बंद केले. डोळे घट्ट बंद करून तो शांतपणे बसलेला होता. मीनाक्षीच्या घरचे नाही तर कोण? डोक्यात विचार घुमतच होते तर बंद डोळ्याआड एक चेहरा नजरेसमोर आणतच होता. शी, काहीच हिंट लागत नाही. त्याने वैतागूनच केसातून हात फिरवला. गणेशकाकाला आणि पियाला एकाच वेळी कोणी त्रास देऊ शकतो? कितीतरी वेळा एकच प्रश्न तो स्वतःशीच पुटपुटला होता. राजकारणातला दुश्मन आहे की बिझनेसमॅनमधला? गणेशकाका आणि पिया यांच्यात कॉमन काय आहे? मुळात पियाची कोणासोबत काय दुश्मनी? ती तर राजकारणातसुद्धा नाही आणि बिझनेसमधेसुद्धा जास्त ॲक्टिव्ह नाही. यांच्यात कॉमन काय आहे? मी मी आहे कॉमन, म्हणजे माझा दुश्मन. तो विचारात हरवला होता की त्याने घट्ट बंद केलेले डोळे झटका लागावा तसे उघडले. जे कोणी आहे ते फक्त मला त्रास देण्यासाठी बाकी सर्वांना त्रास देतंय. दात ओठ खातच पुटपुटत त्याने हाताची घट्ट केलेली मूठ पुन्हा एकदा टेबलवर आपटलेली होती. दुपारच्या वेळेतही हवेत असलेला गारवा आणि हे प्रसन्न वातावरण मनाला नवीनच स्फूर्ती देत होतं. हिमालयाच्या कुशीत असलेले दार्जिलिंगमध्ये ते दोघेही मुक्तपणे फिरत होते. पियाला तर फिरताना दिवस पुरत नव्हता. 3 दिवस झाले होते त्यांना इथे येऊन, पण अजूनही त्या दोघांचं मन भरत नव्हतं. पियाचा प्रत्येक ठिकाणी जाण्याचा हट्ट होता. त्यात हट्ट पुरवणारा तिच्या हक्काचा तो तिच्यासोबत असल्याने तिची मज्जाच सुरू होती. असं एकही ठिकाण तिने बाकी ठेवलं नव्हतं जिथे ती गेली नव्हती. अगदी टी प्लांट्स असलेल्या भागात जाऊन तिने हार्वेस्टिंग केलं होतं. सोबतच खास फोटो काढून घेतले होते. दिवसभर फिरायचं आणि रात्री एकमेकांच्या मिठीत हरवून जायचं, यातच त्यांचे 3 दिवस गेले होते. प्रथमेशला मला तर इथून जावंसं वाटत नाही. मस्त आपण इथेच राहू. रोज फिरायचं आणि नंतर तुझ्या कुशीत असंच बसायचं. त्याच्या मांडीवर बसून त्याच्या छातीवर डोकं टेकवून निवांत बसली होती. बाल्कनीतून दिसत असलेला तो नजरेत साठवत होती तर तिकडची प्रसन्नता, हवा आणि त्यात मिसळलेला त्याचा गंध श्वासात साठवत होती. हो का? अजून काय काय वाटतं राणी सरकारांना? त्याने गालात हसतच तिच्या केसावरून हात फिरवला आणि तुझ्यावर खूप खूप प्रेम करावं. तिने मिश्किल नजरेने त्याच्याकडे बघितलं. ते तू आतासुद्धा करू शकतेस. त्याने ओठांचा चंबू करत सांगितलं तसं तिने त्याच्या ओठावर एक चापूट दिली. तो तिच्याकडे बारीक नजर करून काहीसा चिडूनच बघू लागला होता. आज आपण नाईट आऊटला जाणार होतो. तिने डोळे उडवतच त्याला विचारलेलं. इथे थंडी किती आहे. आपण नको जाऊयात ना प्लीज? असं रे काय? आपण फिरायला आलो आहोत ना, मग चालतं की एवढं. अजिबात नाही चालत. तू माझं काहीच ऐकत नाहीयेस. त्यामुळे नाईट आऊट आता मी कॅन्सल करणार आहे. काहीही काहीही काय रे, उगाचच चाललेलं. पण आता आतमध्ये चल ना. तुला अजिबात इथली थंडी सहन होत नाही.
पण आगाऊपणा करायला पुढे पुढे जायचं असतं. त्याच्या आवाजात नाराजी होती, तशीच नाराजी तिच्या चेहऱ्यावर स्पष्टपणे दिसू लागलेली होती. आपण फिरायला आलो आहोत ना, मग चल ना रे, प्लीज चल ना. तिचा हट्ट सुरूच होता. पिया म्हणजेच काया लहान मुलासारखी हट्ट करू नकोस हां, कारण करणार. चला ना रे, मी डॉक्टर आहे, मला माझी काळजी घेता येते. ती अगदी काकुळतीला येऊनच बोलत होती. Thank you मला सांगितलंस. आता जेवण मागवतोय, इथे जेवायचं आणि गप्पपणे झोपून जायचं. ती चिडून आत गेली तसं तिच्या मागे तो सुद्धा आत गेला. मी झोपणारच आहे. तिने तोंड वाकडं करत त्याच्याकडे बघितलं आणि तशीच गाल फुगवून बेडवर बसली. झोपायचं की नाही ते नंतर बघू, मी ठरवतो ते. तिच्या ओठावर ओठ टेकवत तो अगदी तिच्या चेहऱ्यासमोर चेहरा करूनच बसला होता. तू कितीही ठरव, पण तरीही मी तुझं ऐकणार नाही. त्याने ठणकावूनच तिला स्पष्टपणे सांगितलं होतं. अहो असं काय? मी आता ऑफिसला येते ना आणि नंतर थोडा वेळ आजींसोबत आश्रमात जायचं ठरलंय ना, तर मग जाऊ देत ना. पिया नाही जायचं तुझं. एक दिवस जाऊन आलीस ठीक आहे, पण रोज अजिबात नाही. त्याने सांगितलं आणि त्याचं काम करत बसलेला. तर इकडे कुणाल प्लीज ना. तिने बारीक चेहरा केला, पण त्याने बिलकुल तिच्याकडे लक्ष दिलं नव्हतं. यावेळी तो तिच्या बाबतीत अजिबात रिस्क घेणार नव्हता. तिच्या कुठल्याच बोलण्याकडे लक्ष न देता त्याने त्याच्या कामावर फोकस केलेला होता. पण मनात मात्र विचारांचं घाऊर माजलं होतं. पिया समज ना, तो जो कोणी आहे तो तुला त्रास देण्याचा नक्की प्रयत्न करणार आहे. त्याच्या इतकं त्रास देण्याचं आपल्यावर काहीच फरक पडला नाही म्हणजे तो नक्कीच चवताळून उठला असेल. अशा वेळी तुला तिकडे किंवा अजून कुठेही पाठवण्याची रिस्क मी घेऊ शकत नाही. तुला माहिती नसलं तरी तू कायम माझ्या सिक्युरिटीमध्ये असतेस, पण तो सिक्युरिटी आश्रमात जाऊ शकत नाही. त्यामुळे आश्रम व्हिजिट तुझ्या रुटीनचा भाग कधीच होणार नाही. मी ते होऊ देणार नाही. नजर स्क्रीनवर असली तरी मनात विचार मात्र पियाचेच चालू होते. नका ऐकू, मी जाते. ती भडकून बोलली आणि पाय आपटतच तिकडून निघाली. पिल्लूला इथेच घेऊन ये. त्याने जराही तिच्याकडे न बघता सांगितलं, पण तिने न सांगता ती कुठे जाणार आहे हे त्याला मात्र समजलं. तसं बघून त्याला अजूनच राग आलेला होता. आता तिकडे पण कोणी ठेवलं आहे का? मी न सांगता माझ्या डोक्यातले विचारसुद्धा ऐकू येतात. बेडच्या इथे येऊन ती दात ओठ खात बोलली. तिची चिडचिड चालूच होती, पण त्याला मात्र तिचं हसू येत होतं. तिथे अजून कोणी कशाला पाहिजे? इथे मी आहे आणि तिथे जे जातं ते इथूनच जातं. लॅपटॉप बाजूला ठेवत त्याने तिचा हात पकडून तिला मांडीवर बसवत तिच्या हृदयाला आणि डोक्याला हात लावतच त्याने सांगितलं, तुमच्या गोड बोलण्यात मी अजिबात येणार नाही. सोडा मला. तिच्या भोवतीची त्याची पकड सोडवण्याचा तिचा तो प्रयत्न सुरू होता. तुला सोडवण्यासाठी थोडीच ना मी पकडले. तिला अजून जवळ ओढत तो अगदी हळूवार तिच्या चेहऱ्यावर फुंकर मारत बोलत होता. त्याच्या बोलण्यामुळे तिच्या पोटात अगदीच खड्डा पडला होता. त्याने चेहऱ्यावर फुंकर घातली तसं तिचे डोळे बंद झाले आणि आपसुकच तिच्या चेहऱ्यावर एक स्माईल आली होती. इतका वेळ दाखवत असलेला राग अजिबात दिसत नव्हता. तो गालात हसतच तिच्याकडे बघत होता.
कोरीव चेहरा, नाजूक नाक, किंचित थरथरणारे गुलाबी ओठ आणि तिचा तो नाजूक आणि आकर्षक बांधा. लग्नानंतर तिच्या चेहऱ्यावर आलेलं तेज तिला शोभून दिसत होतं. कितीही वेळ तिला बघितलं तरी त्याला समाधान होत नव्हतं. तो तसाच तिच्या चेहऱ्यावर हळुवार फुंकर मारत होता. तिला डोळे बंद ठेवायला भाग पाडत होता. लग्नाला 4 वर्ष होत आलेली, पण तरीही तिचं असं नव्या नवरीसारखं लाजणं त्याला नेहमीच भुरळ पाडायचं आणि रोज नव्याने तिच्या तो प्रेमात पडायला भाग पाडायचं. तिच्या मानेवर ओठ टेकवत तो तिच्या थरथरणाऱ्या ओठांना अजूनच तरसवत होता. कुणाल! ओठांची थरथर तिला सहन नाही झाली तसं तिने त्याचा कान घट्ट पकडला. त्याने लगेच तिच्या ओठांना आपल्या ओठात कैद केलं आणि तिच्या ओठांची थरथर थांबवत तिला बेडवर झोपवलं. कुणाल! तिच्या तोंडून निघणारं त्याचं नाव आणि ते सुस्कारे आता ओळखीचे झाले होते. तरीही त्यामुळे येणारे काटे आणि उत्तेजन तितकंच तीव्र होतं. तिला त्रास होत होता तरी त्याला अजून जवळ ओढत होती. मध्यरात्री कधीतरी ते दोघं समाधानाने एकमेकांच्या मिठीत झोपले होते. झोपेतसुद्धा समाधान दोघांच्याही चेहऱ्यावर दिसत होतं. शेवटी तिने तिचा हट्ट करूनच घेतला होता. नाईट आऊटला गेले होते ते दोघेही. हॉटेलपासून जवळच होतं ते ठिकाण. थोडंसं उंच पण शांत. अंधारामुळे तिकडे जास्त काही दिसत नव्हतं. पण तरीही मनाला प्रसन्न करत होती तिकडची नीरव शांतता आणि नैसर्गिक थंड हवा. अंगाला बोचणारी ती थंडी सुद्धा तिला हवीहवीशी वाटत होती, जेव्हा तिला त्याच्या शरीराची ऊब मिळत होती. कॅम्पफायरच्या समोरच बसून कॉफी घेत कितीतरी वेळ त्यांच्या गप्पा सुरू होत्या. त्याच्या कुशीत बसवून दोघांभोवती शॉल घेतली होती. थंडी वाढली होती. तो जबरदस्तीच तिला घेऊन त्याने अरेंज केलेल्या स्पेशल टेंटमध्ये घेऊन आला होता. तिचा हट्ट म्हणून तो नाईट आऊटला तर आला होता, पण इथेच तो चुकला होता. हॉटेलच्या जवळच असलेल्या त्या दोघांचे एकमेकांच्या कुशीतले काही फोटो त्याच्याकडे अगदी त्याच क्षणाला पोहोचलेले होते. त्यांच्या जवळही न जाता त्यांचं रक्षण करायला सज्ज असलेल्या त्या टीमसारखंच कोणीतरी त्यांच्यावर लक्ष ठेवायला होतं, जो त्या दोघांच्या जवळही न जाता त्यांची सर्व माहिती अगदी फोटोसहित त्याला देऊन त्यांचं काम अगदी चोख करत होतं. तर भेटूयात कथेच्या पुढच्या भागात. तोपर्यंत पाहत राहा ही कथा ऐकत.